कॅन्सरने तिची पाठ सोडली नाही. सुबोध भावेंची त्यांची बहीण प्रिया मराठेसाठी एक इमोशनल पोस्ट. मराठी आणि हिंदी मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे प्रिया मराठे. आज अभिनेत्रीची अडोतीसाव्या वर्षी प्राणज्योत मालवली. गणेशोत्सवाच्या उत्साहात एक दुःखद बातमी आली आणि संपूर्ण मनोरंजन क्षेत्र शोकसागरात बुडालं. मराठी आणि हिंदी मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे प्रिया मराठे. आज प्रिया अडोस अडोतीस वर्षांची होती आणि अडोतीस वर्षांच्या वेळी तिची प्राणज्योत मालवली. गेल्या कित्येक दिवसांपासून ती कॅन्सरशी झुंज देत होती, मात्र ही झुंज तिची अपयशी ठरली. तिच्या जाण्याने मराठी आणि हिंदी विश्वात मोठी शोककळा पसरलेली तर आहेच, पण तिच्या अकाली निधनाने अनेकांना मोठा धक्का बसला. आणि अशातच तिचा भाऊ म्हणजेच अभिनेता सुबोध भावेने प्रियासाठी किंवा प्रिया मराठेसाठी एक पोस्ट शेअर केलेली आहे, तर ती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की त्याने तिच्यासाठी काय पोस्ट शेअर केली ती. प्रिया मराठेच्या अचानक निधनाने सगळ्यांना धक्का तर बसलाच, अशातच सुबोध भावेने आपली बहीण प्रियासाठी एक भावनिक पोस्ट शेअर केली. प्रिया मराठे एक उत्तम अभिनेत्री, काही मालिका आणि चित्रपटात माझी सहकलाकार, पण माझ्यासाठी त्याहीपेक्षा महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण. या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, कामावर तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या, असं सुबोध भावे यांनी म्हटलं आहे. प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरस होऊन साकारली. काही वर्षापूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं, त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा सहज सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली, पण त्या कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही. अशा प्रकारे सुबोध भावेंनी पुढं लिहिलं, तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू जिथे असशील तिथे शांतता लाभावी हीच प्रार्थना. ओम शांती. अशा प्रकारे दरम्यान प्रिया सोशल मीडियावर कायम हसतमुख दिसायची. तिच्या इंस्टाग्रामवरील अकरा ऑगस्टची शेवटची पोस्ट आजही चाहत्यांना भावूक करते. नवरा शंतनूसोबत जयपूर ट्रिपचे फोटो शेअर करत तिने चाहत्यांना आनंद दिला होता. फोटोमध्ये दोघेही खूप आनंदी दिसत होते. कोणाला ठाऊक होतं की हाच तिचा शेवटची पोस्ट ठरेल ते. तर मित्रांनो बघा, आयुष्यात कोण कोण कधी जाईल, आपल्या आयुष्यातून कोणती व्यक्ती केव्हा निघून जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आयुष्य नेहमी सुंदर जगा आणि पुन्हा एकदा प्रिया मराठे ताई प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.